मुद्दा महत्त्वाचा आहे.
अध्यक्ष पिंगळे सर आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व माझे मित्र आणि हा कार्यक्रम घडवून आणणारे तुम्ही सर्व 2001च्या बॅचचे मी हायस्कूल चिकटगाव शाळेचे विद्यार्थी, तुमच्या सर्वांच्या वतीनं सूरज आणि सोनाली यांनी खूप आग्रहाचं दोन दोन तीन तीन दिवस फोन करून निमंत्रण दिलं आणि आम्हाला इथे बोलावलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.
न्यू हायस्कूल चिकटगाव 2001 या बॅचची मुलुख मैदानी तोफ म्हणजे बाबासाहेब निकम. उत्कृष्ट ही जी बोलण्याची शैली आहे ती काही सगळ्यांना लाभत नाही, फार थोड्या लोकांना सरस्वतीने ती दिलेली असते. आपल्या जिभेवरती ती असते प्रसन्न आणि तो तिचा विचार करावा लागत नाही. जे मनात असलं ते पटापटा व्यक्त होत असतं. आणि काही गृहिणीपासून तर थेट डॉक्टरेटपर्यंत पोहोचणारे आमचे विद्यार्थी, खरंच मनापासून तुमचं अभिनंदन करतो. गृहिणी म्हणजे काय कमी नाही. It is called home maker. She is called home maker. तिला काय म्हटलं जातं? Home maker. आणि कुठलाही यशस्वी जर पुरुष असेल त्याच्या मागे स्त्री असते. मग ती आईच्या रूपानं असेल, बहिणीच्या रूपानं असेल, पत्नीच्या रूपानं असेल, कुणाच्या रूपानं असेल, पण त्याच्या मागं स्त्रीचा खूप मोठा त्याग असतो आणि तरच पुरुष हा यशस्वी होऊ शकतो. असे तुम्ही सर्व विद्यार्थी गृहिणीपासून तर ते डॉक्टरेटपर्यंत, खरंच शिक्षक आहे तिथंच असतो. आमचे विद्यार्थी मात्र उत्तुंग अशी भरारी घेत असतात आणि आम्हाला खूप मोठं समाधान वाटतं त्यामध्ये. हे एक निरपेक्ष नातं असतं. शिक्षक आणि विद्यार्थी हे एक निरपेक्ष, काही अपेक्षा नसते. मुलांना अपेक्षा असते, आईवडिलांना अपेक्षा असते की म्हातारपणी मुलांना काय करावं, सांभाळावं. आणि मुलांना अपेक्षा असते की आईवडिलांना जेवढी काही प्रॉपर्टी मिळवलेली आहे ती आम्हाला दिली पाहिजे, इथं अपेक्षा असते. पण शिक्षक आणि गुरुजी किंवा गुरु यांच्यामध्ये अपेक्षा नसते. हे निखळ प्रेम असतं, नितळ असं प्रेम असतं. आणि ते प्रेम तुम्ही आज पुन्हा त्याला गेट टुगेदरच्या माध्यमातून उजाळा दिलेला आहे आणि ऋणानुबंध हे अधिक घट्ट केलेलं आहे. तेव्हा तुमचं सर्वांच्या वतीनं पुन्हा मी अभिनंदन करतो आणि मला किंवा आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलून आमचा सत्कार केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.